कर्क राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं Trimbakraj Jyotish या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण गुरु महाराजांचं होणारं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा कर्क राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. गुरु महाराजांचं राशी परिवर्तन म्हटलं की प्रत्येक माणसाला एक विशिष्ट कुतूहल असतं की गुरु महाराजांनी काय आणलंय माझ्यासाठी, कारण की गुरु महाराज एक वर्षातनं एकदा राशी परिवर्तन करतात, म्हणून या राशी परिवर्तनाला विशेष महत्त्व दिलं गेलेलं आहे. एक महत्त्वाची सूचना आहे, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. गुरु महाराजांचं राशी परिवर्तन हे मानवी जीवनावरती त्यांच्या कार्याला, आर्थिकतेला मोठ्या प्रमाणात गती देणार आहे. आणि हे सगळं करत असताना त्यांची फलप्राप्ती नेमकी कशा प्रकारची मिळेल हे आपल्याला इथे पाहायला मिळत असतं. वैशाख कृष्ण पक्ष द्वितीया, बुधवार दिनांक 14 मे 2025 रात्री 10:35 गुरु महाराज राशी परिवर्तन करताय. वृषभेतनं ते मिथुन राशीमध्ये येत आहे. यांचा जो पावन पवित्र पुण्यकाळ आहे तो बुधवारी रात्री 8:44 पासून ते रात्री 12:26 पर्यंत आहे. कर्क राशीच्या जातकांसाठी ते रौप्य पादानं आलेले आहेत, परंतु चौथा, आठवा, बारावा गुरु हा ज्योतिषशास्त्रामध्ये अशुभ सांगितलेला आहे, त्याचे अशुभ फल सांगितलेले आहेत. मग व्ययस्थानात कर्क राशीचे असणार आहे, म्हणजेच तो 12वा गुरु असणार आहे. कर्क राशीच्या लोकांसाठी 12व्या स्थानात गुरु महाराज भ्रमत करत असताना आरोग्याचे प्रश्न निर्माण करणार आहेत, खर्चाचे प्रश्न निर्माण करणार आहेत तुमच्यासाठी. मग यात विशेष करून कर्जबाजारीपणा जास्त प्रमाणात होऊ शकतो, आर्थिक स्थिती तुमची थोडीशी दोलायमान होऊ शकते. अशा वेळेला मार्ग कसा काढायचा आहे? अति कर्ज घेऊ नका. कोणाच्या कोर्टाच्या केसेसच्या, वादविवादाच्या, भांडणाच्या विषयात अजिबात तुम्ही पडू नका, हे ज्योतिषशास्त्र तुम्हाला सांगताय. पुढे खड्डा आहे ना, मग पाहून चालले तर काय हरकत आहे, त्यात पडल्यानंतर मग कुणी वाचवायला नसणार आहे, मग कोणाचा तुम्ही धावा करणार आहात?
मोक्ष त्रिकोण स्थान आहे. देवाचं चिंतन, नामस्मरणच तुम्हाला या गुरु महाराजांच्या त्रासापासून वाचवू शकतं. याचबरोबर एखादं देवालय, तिथे मदत करणं, आर्थिक श्रम करणं, पैसे असेल तर पैशांची मदत, नसेल तर आपल्या शरीराची. चांगले विचार, परोपकार ते पुण्य, परपीडा ते पाप. परोपकार करावा लागेल, मदत करावी लागेल, चांगली भावना ठेवावी लागेल, तर लोक आपल्याला जवळ करतील, अन्यथा नाही. त्याचबरोबर 12व्या स्थानातनं गुरु महाराज तीन आपल्या दृष्टी टाकतायत. गुरु महाराजांना तीन दृष्टी आहेच. त्या दृष्टींना अमृत दृष्टी म्हटलं आहे, पंचम, सप्तम आणि नवम दृष्टी. मग गुरु महाराजांची पंचम दृष्टी व्ययातनं जाते चतुर्थ स्थानावरती. परंतु ज्या स्थानामध्ये गुरु महाराज आपली दृष्टी टाकतात तिथे अडकलेलं रखडलेलं काम हे परिपूर्ण करून देतात. 12व्या स्थानात जरी त्यांनी आपली दृष्टी चतुर्थावरती टाकली आहे तरी ते वास्तू घेण्याचं काम बाकी तुमचं पूर्ण करून देऊ शकते. कागदपत्र क्लिअर बघितल्याशिवाय, वकिलाला दाखवल्याशिवाय तुम्ही प्रॉपर्टी घेऊ नका. ही गोष्ट तुम्ही लिहून घ्या, त्रिवार सत्य आहे. फसू शकतात, आर्थिक व्यवहारात घोळ होऊ शकतो, नाही होऊ द्यायचा ना, आधीच काळजी घेतली तर काय हरकत आहे तुम्हाला. आईच्या प्रकृतीचे प्रश्न निर्माण होऊ शकतात. एखादं काम हे वारंवार 2-3 वेळा परत परत करावं लागू शकतं. अशा अनेक गोष्टी तुमच्या पत्रिकेमध्ये या संपूर्ण वर्षभरात स्थित दिसत आहे. सुखाच्या गोष्टी प्राप्त होतील, होणार नाही असं नाही आहे, परंतु कार्याच्या गतीमध्ये ओघ थोडासा कमी जाणवेल. विवाहाचे प्रश्न सुटणार नाही, उद्योगधंद्यामध्ये अडीअडचणी निर्माण होतील. मग नवीन व्यवसाय उद्योगधंदा शक्यतो थोडासा थांबवलेला बरा आहे. गुरु महाराजांची सप्तम दृष्टी आरोग्यावरती जाते, व्ययातनं आरोग्याचे प्रश्न मिटणार आहेत. होणारा शरीर पीडेचा त्रास जो काही तुमचा आहे तो संपूर्णतः कमी होणार आहे. वादाचे जे प्रश्न आहेत ते गोड बोलून आपल्याला मिटवता आले पाहिजे, तर तुम्ही जिंकलो म्हणून समजायचं. नाही तर एखाद्याला चांगला सल्ला द्यायला गेलं तरी ते उलटून आपल्यावरतीच येतोय अशी भावना तुम्हाला अनुभवायला मिळेल. शत्रूलाही आपलंसं करून घ्या तुम्ही, म्हणजे अगदी सहज गतीनं या गुरु महाराजांच्या तीव्रतेचा त्रास तुम्हाला कमी करता येणार आहे.
गुरु महाराजांची नवम दृष्टी ही जाते अष्टमावरती, मृत्यूस्थान आहे माणसाचं. काम करत राहा, कामामध्ये थांबवू नका, कामाच्या गतीला तुम्ही नक्कीच थांबवायचं नाही. या अचानक धनप्राप्ती करून देणार आहे शेअर मार्केट, गूढ विद्या, गुप्त विद्येची प्राप्ती, जे ज्ञान सहजासहजी कोणाला मिळत नाही ते तुम्हाला सहज मिळतंय. जरी गुरु महाराज द्वादश स्थानात आहे तरी रौप्य पादान आहे, फल त्यांचं शुभ आहे, परंतु तो गुरु अशुभ 12व्या स्थानात व्ययात आहे म्हणून तिथे अशुभ. वादाचे प्रसंग टाळले, कोर्ट केसच्या कचेरीत चाललं, कोणाला मदत करायला जाण्याचा विचार करताना 10 वेळा विचार करावं, आपण कुठे फसणार नाही, आपण कुठे अडकणार नाही, त्रासाची तीव्रता कमी करण्याचा प्रयत्न करावा, म्हणजे तुम्ही जिंकलं म्हणून समजायचं. कर्क राशीच्या जातकांनी गुरुवारचा उपवास, पिंपळाच्या वृक्षाला गुरुवारच्या दिवशी प्रदक्षिणा, आपल्या गुरु महाराजांची भेट, आपले गुरुजी असतील, एखादे गरीब व्यक्ती असेल त्यांना अन्नदान, पिवळ्या रंगाचे वस्त्र, हरभऱ्याची डाळ, पिवळ्या रंगाची मिठाई, केळी यांसारख्या गोष्टी पुण्य पवित्र पर्व काळात दान करा. शक्य असेल तर गुरु महाराजांच्या मंत्राचा रोज जप, ओम बृहस्पतये नमः अविरत करा. त्याने नक्कीच आपल्या जीवनातील त्रासाची तीव्रता कमी होताना दिसते. सध्या उन्हाळ्याचे दिवस चालू आहे. या पृथ्वीवरती 3 रत्न आहे, पृथिव्यानि त्रीणि रत्नानि जलम अन्नम सुभाषितम. पानपोईची व्यवस्था करा, अन्नदान करा आणि चांगलं बोला, म्हणजे त्याची तीव्रता कमी जाणवेल. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.